कृषिमंत्री माणिकराव कोकाटे रमी हा पत्त्यांचा खेळ खेळताना दिसले. त्यांचा तो व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला तर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देत माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. अशातच आता मनसेनेही उडी घेतली. सोलापूर जिल्हा शेतकरी सेनेचे अध्यक्ष महादेव मांढरे यांनी कृषी मंत्र्यांची लाज काढण्यात आली, तर एवढंच नाही, कृषी मंत्र्यांनी राजीनामा देत एक क्लब उघडून त्या ठिकाणी रमी खेळण्याचा आनंद लुटावा असे देखील तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महादेव भीमराव मांढरे पाटील, मनसे शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष, सोलापूर. आता सध्या पावसाळा अधिवेशन चालू होतं. त्या अधिवेशनामध्ये माननीय महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय कोकाटे साहेब यांनी शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न असताना तर आपला वेळ शेतकऱ्यांना प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी अधिवेशनामध्ये घालवायचा असतो, तर हे रमी खेळण्यामध्ये वेळ घालवला आपला. तर मला वाटतं कृषी मंत्र्यांनी राजीनामा देऊन एक क्लब उघडावं आणि क्लबमध्ये रमी खेळावी, कारण त्यांना अधिकार नाही तो आता राहिलेला की कृषी मंत्री या पदावरती काम करण्याचा. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे भाऊसाहेब फुंडकर एक योजना आहे, तर फळबाग लागवडीसाठी त्यांना अनुदान मिळतं. तर गेल्या वर्षी जी काय अनुदान लागवडीची योजना असती त्याचं अजून त्याचे पैसे मिळाले नाहीत आणि जूनला अजून त्याचं लॅपटॉपला महायुती सेवा केंद्रामध्ये भाऊसाहेब फुंडकर ही योजनाच ओपन होत नाही. ही असंख्य प्रश्न असताना कृषी मंत्री आपला वेळ रमी खेळत घालवतेत, म्हणून तर रमीच खेळतेत का अजून कुठला गेम खेळतेत माहीत नाही मला. तर मला एकच सांगणं आहे महाराष्ट्राला की कृषी मंत्र्याचा राजीनामा स्वतः त्यांनी द्यावा, नैतिक जबाबदारी घेऊन, आणि महाराष्ट्राला चांगला कृषी मंत्री मिळावा हीच इच्छा आहे मनापासून. असं त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं शेतकऱ्यासंदर्भात. तर शेतकरी राजा एक असा आहे, तो कधीच चुकीचं बोलत नाही, कधीच खोटं बोलत नाही, तो निस्वार्थी कधीही शेती करतो. तर त्यांनी पाठीमागं पंचनामा करत असताना असे बोलले होते की घरामध्ये अन्नधान्य आणून ठेवलेले पंचनामे करू का, का ढेकळ्याचे करायचे पंचनामे? तर असे वादग्रस्त वक्तव्य करणारा आणि शेतकऱ्याच्या विश्वासाचा कधीच तो शेतकरी कृषी मंत्री नाही. असे अनैतिक म्हणजे त्यांना तो अगदी वांढळमय भाषेत बोलतो चालेल, तो तो शेतकरी कृषी मंत्री तर बिलकुलच नाही. तर त्यांना जाऊन आपलं क्लब उघडावं आणि क्लबमध्ये आपलं पत्त्या खेळत बसून रमी गेम खेळू कुठली बी. तर त्यांनी स्वतःचा नैतिक जबाबदारी घेऊन कृषी मंत्र्यांनी स्वतःचा राजीनामा द्यावा, अन्यथा महाराष्ट्र सेना असेल किंवा महाराष्ट्र 100% पेटल या गोष्टीवरती.